सणासुदींच्या दिवसांमध्ये घरात बऱ्यापैकी वेगवेगळे पदार्थ तयार होतात. त्यातीलच सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजेच बेसन पिठाचे लाडू. चला मग आज बनवूया अचूक मापासह योग्य पद्ध पद्धत वापरून टाळूला दातांना न चिकटणारे, न रेलणारे, आकार धरणारे बेसन पिठाचे लाडू. यासाठी मी इथे अर्धा किलो बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ अगदी बारीक आहे, मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं, तेच बेसन पीठ आपण इथे वापरलेलं आहे. चारशे ग्राम पिठी साखर आणि दीडशे ग्राम साजूक तूप घेतलं आहे. साजूक तुपाचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. गॅसवर एक जाड बुडाची कढई घेऊन त्यामध्ये अर्ध साजूक तूप घातलं आहे. यात आपण अर्धा किलो बेसन पीठ जे आहे ते घेऊन खमंग असं मंद आचेवर भाजणार आहोत. बेसन पीठ भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, जेणेकरून हे पीठ सर्व बाजूने व्यवस्थित भाजल्या जाईल आणि त्याचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा होईल. या पिठाला भाजायला किमान तीस ते पस्तीस मिनिट लागतात. तुमच्या डाळीचं पीठ जास्त असेल तर वेळ कमी अधिक होऊ शकतो. या पद्धतीने आपण तूप घातल्यानंतर पिठाच्या गाठी तयार झालेल्या आहे. मोठ्या गाठी आपण पलटण्याने मोडून घेऊया. या बेसन पिठांच्या लाडूमध्ये खरी कसरत असते ती हे पीठ भाजण्याची. हे पीठ लागू नये, व्यवस्थित भाजल्या जावं यासाठी याला मंद आचेवर सतत हलवायचं आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण हाय फ्लेमवर, मीडियम फ्लेमवर हे भाजतो, रंग तर त्याला छान येतो पण आतील बाजू कच्चेपणा राहतो. हे बेसन पीठ व्यवस्थित न भाजल्या गेल्यामुळे लाडू खाताना ते टाळूना दाताला चिटकतात. पिठाचा रंग थोडा बदलला आहे आणि येथे दहा मिनिटं परतून झालेले आहे. यामध्ये आता उरलेलं जे साजूक तूप आहे ते देखील मी घातलं आहे. जसं जसं आपण यात साजूक तूप ॲड करत जाऊ तसा याचा थोडासा गोळा तयार होतो. या गाठी मोडून पुन्हा याला आपण दहा मिनिटे खमंग असं परतून घेऊया. बेसन पिठाची डाळ जर जुनी असेल तर त्यात तुपाचं प्रमाण अधिक लागतं, कारण की जुनी डाळ तूप शोषून घेते आणि नवीन डाळ असेल तर त्याला तुपाचं प्रमाण कमी लागतं. दीडशे ग्राम हे एक मापाचं तूप साजूक तूप आहे. यापेक्षा अगदी थोडं जास्त किंवा थोडं कमी लागू शकतं.
यानंतर बघू शकता मी दोन ते तीन चमचे तूप अजून ॲड केलेलं आहे, जे की मी वरतून घातलेलं आहे. जे आपण मोजून घेतलेलं दीडशे ग्राम तूप होतं त्या व्यतिरिक्त मला इथे छोट्या चमच्याने दोन ते तीन चमचे तूप लागलेलं आहे. यानंतर मी यात तूप ॲड न करता दहा मिनिटांनी पुन्हा या पिठाचा रंग पूर्ण चेंज झालेला आहे आणि खमंग असं हे पीठ भाजून झालेलं आहे. येथे गॅस बंद करून मी सर्व गाठी मोडून हे पीठ छान एकजीव करून घेत आहे. याप्रमाणे पूर्वीचं जे पीठ होतं आणि आत्ताचं जे पीठ आहे याच्या रंगामध्ये बराच फरक पडलेला आहे. या स्टेजला आपण येथे गॅस बंद करून तूप टाकणं बंद केलेलं आहे. या पद्धतीनेच थोडा ओलसर असं आपल्याला पीठ हवं आहे. यामध्ये अगदीच तूप घातलं की त्या तुपाच्यामुळे आपण लाडू बनवतात तेव्हा ते रेलतात, आकार धरत नाही. तूप योग्य प्रमाण झालं आहे यासाठी आपण छोटासा पिठाचा गोळा करून अशी गोळी तयार करून बघितली आहे. गोळी तयार झाली याचा अर्थ तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. लगेच हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून कढईमधली जी उष्णता आहे त्यामुळे हे पीठ करपणार नाही आणि याला कडूपणा येणार नाही. या पद्धतीने थोडा ओलसर असा हा पिठाचं मिश्रण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळेस पीठ कोरडं दिसतं आणि आपण त्यात तूप ॲड करत चालतो, पण शेवटी जेव्हा पीठ भाजलं जातं तेव्हा ते ते तूप रिलीज करतं आणि त्यात तुपाचं प्रमाण अतिशय जास्त होऊन जातं. ही चूक टाळण्यासाठी आपल्याला आवश्यकतेनुसार थोडं थोडंच तूप यात घालायचं आहे. येथे हे बेसन पीठ कोमट झालं आहे. यामध्ये आपण दळून घेतलेली अर्धी पिठी साखर मिक्स करून याला छान एकजीव करून घेऊया. बेसन पिठाचं मिश्रण कोमट असल्यामुळे आपण अर्धीच पिठी साखर घालूया, जेणेकरून साखरेचं पाणी सुटणार नाही आणि आपलं हे मिश्रण जे आहे ते सैल होणार नाही. जसं जसं आपण याला मिक्स करू तसं तसं हे मिश्रण अजून थंड होईल. या पद्धतीने सर्व बाजूने हे एकजीव करून घेतलं आहे. यानंतर उरलेली पिठी साखर देखील आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. जेव्हा आपण बेसन पीठ भाजून घेतलेलं होतं तेव्हा त्याचा रंग अगदी छान खमंग असा सोनेरी लालसर झालेला होता. पण आपण यात पिठी साखर ॲड केली की आपले बेसन पिठांचा जो रंग आहे तो अगदी छान येतो. बघू शकता याप्रमाणे आपण ही पिठी साखर आणि बेसन पिठाचं जे पीठ आहे ते एकजीव करून घेत आहोत.
मिश्रण आता आपलं संपूर्ण थंड झालेलं आहे, त्यामुळे साखरेचं पाणी होणं बंद होतं आणि आपलं जे मिश्रण आहे ते छान घट्टसर असं तयार होतं. अगदीच जास्त प्रेस न करता आपण हलक्या हाताने पिठी साखर सर्व मिश्रणामध्ये मिक्स होईल याप्रमाणे एकजीव करून घेतलेली आहे. तयार झालेलं पीठ अशी थापटी मारून ठेवायची आहे, जेणेकरून ते आपण शेवटचा लाडू वळेपर्यंत जसाच तसं राहील. अगदी हलक्या हाताने हव्या त्या आकाराचे आपण येथे लाडू वळून घेणार आहोत. बघू शकता पिठाला छान बाइंडिंग आलेली आहे. तुपाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण अगदी योग्य असं हे झालेलं आहे. जर यामध्ये तुपाचं किंवा साखरेचं प्रमाण कमी झालं असतं तर लाडूंना बाइंडिंग न येता हे लाडू वळले गेले नसते. अगदी सहजरित्या हलक्या हाताने देखील हे लाडू तयार करता येत आहे. छान चोपडे असे हे हातावर करून घेतलेले आहे. तयार करताना हे लाडू बिलकुल रेळत नाहीये, पसरत नाहीये. अगदी आपण जसा आकार देतोय तसा आकार यांना लगेच घेता येतोय. या पद्धतीचे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. किमान पंधरा ते वीस दिवस हे लाडू छान राहतात. जेवढे तुम्ही हे लाडू ताजे बनवून खाल तेवढंच त्यांची चव अधिक वाढेल. याप्रमाणे तयार आहे आपले न रेळणारे, छान आकार धरणारे, टाळूला न चिटकणारे, दातांना न चिटकणारे चविष्ट असे बेसन पिठाचे लाडू. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. या लाडूंपैकी एक लाडू मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी मौसूत आणि रवाळ असे हे आपले लाडू तयार झालेले आहे. तोंडात टाकताच विरघळणारे, खायला अगदी चविष्ट असे हे बेसन पिठाचे लाडू या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.